कोकणात Mahayuti आगामी पालिका निवडणुका स्वबळावर लढणार का अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत, कारण दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी कोकणात स्वतंत्र लढणार असल्याचा नारा दिलेला आहे. निवडणुका स्वबळावर लढाव्यात असा दबाव असल्याचं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
की आपण स्वबळावर लढलं पाहिजे, स्वतःची ताकद कधीतरी आजमावली पाहिजे.
तुम्ही ठरवलं स्वबळावर लढायचं तर स्वबळावर देखील लढू.
कोकणात आगामी पालिका निवडणुकीत Mahayuti त वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. निवडणुकीचं बिगुल वाजण्या अगोदर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी स्वबळाचा नारा दिलाय.
शेवटी वरिष्ठ पातळीवरच Mahayuti चा निर्णय होईल, पण शेवटी कार्यकर्त्यांचा पण मतांचा आदर ठेवला पाहिजे. आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावर दबाव वाढत चाललेला आहे की आपण स्वबळावर लढलं पाहिजे, स्वतःची ताकद कधीतरी आजमावली पाहिजे. रत्नागिरीमध्ये आज आमचा एक पण लोकप्रतिनिधी नाही. राणेसाहेब आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आहेत, पण विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, आमचे कोणच प्रतिनिधी नाही.
आज आपल्याकडे नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. नगरपंचायती निलेशजी तुम्ही आणि मी एकदा फक्त चर्चेला बसू दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली. नगरपंचायती आपण तुम्ही ठरवलं Mahayuti नं लढवायचं तर Mahayuti नं जिंकू, तुम्ही ठरवलं स्वबळावर लढायचं तर स्वबळावर देखील लढू, हे देखील सांगितलं पाहिजे. तर असं चांगलं कोऑर्डिनेशन करून तळ कोकण कोकणात म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर कुठच्याही परिस्थितीमध्ये भगवा फडकला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागूया.
काही महिन्यात जागा वाटपावर चर्चा होणारच, मात्र वरिष्ठांनी सांगितल्यास स्वबळावर लढण्याची तयारी असल्याचं भाजपचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी म्हटलंय. तर कुडाळ आणि सिंधुदुर्गमध्ये साठ टक्के जागा या शिवसेनेला मिळाव्यात अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परबांनी केली आहे.
येणारा काळ हे सगळं सीट वाटपाचं काय असेल ते ठरवेल, पण भारतीय जनता पार्टी म्हणून आमची तयारी तर वरिष्ठांनी सांगितलं तर युती आहे, नाही तर स्वबळाची तयारी होण्या एवढं नऊशे बावीस बूथ, नऊशे एकवीस बूथवर आमचं काम सध्या सुरू आहे.
कुडाळ मालवणमध्ये आणि सावंतवाडी मतदारसंघ शिंदे सेनेचे आमदार आहेत, त्याच्यामुळे ज्या जागा असतील त्यापैकी साठ टक्के जागा शिंदे शिवसेनेला मिळाव्यात असं मी तुमच्याकडे मागणी करतो.
एवढंच नव्हे तर शिवसेनेकडून भाजपचे नेते कार्यकर्त्यांना धमकी दिली जात असल्याचा आरोप Nitesh राणेंकडून करण्यात आला. Mahayuti मध्ये एकमेकांचा सन्मान राखला पाहिजे तरच Mahayuti टिकणार असल्याचं Nitesh राणेंनी म्हटलंय.
की Mahayuti किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे. आम्ही Mahayuti मध्ये आहोत. Mahayuti मध्ये काम करत असताना अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल, धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असेल, तर मग Mahayuti टिकेल का? टिकवण्याची काय गरज आहे का? आपल्याला उबाठा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे.
पालिका निवडणुका जाहीर होण्या अगोदर कोकणात Mahayuti मध्ये शीतयुद्ध सुरू झाले. नेते कार्यकर्त्यांकडून स्वबळाचा नारा दिला जातो. त्यामुळे कोकणात Mahayuti एकत्र लढणार की स्वतंत्र हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.